अरे काय शिक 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 लावलं रे? काय बाई बी का मी शुक शुक करायला?
अहो, हळू बोला ना दाजी, जरा महत्वाचं सांगायचं.
काय महत्वाचं आहे?
एक शॉट आहे.
कसला शॉट आहे?
नाही राव, तुमच्याच्याने नाही नाही होणार.
अरे पण काय ते तर सांग ना.
नाही राव दाजी, तुमच्याच्याने नाही होणार.
अरे पण काय आहे ते नीट सांग केलं. काय काय तुमचे नाही होणार सांगितल्याशिवाय मला कसं कळणार?
सांगतो ना, सांगतो ना.
हा.
<clears throat> आपल्या शेजारचा गंगाधर आहे ना?
हा.
हा, एक मिनिट. अहो, कावळ्याला सुद्धा कान आहे ना.
हा हा.
इथं फक्त आपल्या दोघात राहिलं पाहिजे. आपल्या शेजारचा गंगाधर आहे ना, तिने घर काढले बांधायला.
हा हा. अरे मग हा काय शॉर्ट झाला काय? काय खबरा अंतरावर ए अरे थांब थांब थांब.
जाऊ दे, मी चाललो.
काय काय ते सांग ना.
अहो काय दाजी, आप भल्याचं बोलतो ना काहीतरी.
हा हा, बोल बोल बोल.
तिने घर बांधायला काढलंय, पाया खोदलाय आणि दोन सोन्याची हांडे निघाली.
हा. बर. अरे बापरे.
दाजी, पुढं खरा शॉट आहे.
बरोबर सांग.
त्याने ना एक तोळा 20,000 रुपयाचा भाव काढलाय विकायला.
20,000 तोळा?
हम्म.
20,000 रुपये तोळा?
हम्म.
एवढं स्वस्त?
मी कालच 20-25, हा, मी कालच 20-25 तोळे घेऊन टाकले.
काय सांगतो?
मी म्हणलं तुम्ही आपले दाजी, दाजी तुम्हाला आवाज करतो, तुम्ही खुशाल निघाले राव दाजी.
अरे वा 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 वा, एक एक नंबर काम केलेलं आहे तू. अरे सोनं पुढे वाढणार जे. मी एक काम करतो, तू एक काम कर, थांब. हा हा, एक काम कर, हे 20,000 रुपये आहेत. माझ्या नावाने एक 25-30 तोळ बुक कर. मी घरचं असं नसून सगळी कॅश घेऊन होतो, ऑनलाईन फायनान्स सगळं घेऊन येतोय. तू लगेच आलो मी, पळतो मी.
अ दाजी, मला एवढेच पाहिजे होते.
काय रे? अरे तुझ्या आईला ए, थांब, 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 थांब.
दाजी, शोभत का तुम्हाला हे चहाचं दुकान बंद करायचं काय?
काय डोकं खातो तू? निघ बरं इथून.
अहो तुम्ही काय मॅटर केला माहिती आहे का?
काय झालं मॅडम?
समोर काय आहे?
हॉस्पिटल.
तिथं कोणी ऍडमिट आहे?
तुझ्या मित्र साजू.
सासू ऍडमिट आहे ना?
हा.
काल मी इथून काय घेऊन गेलो?
10-12 कॉफी.
कॉफी घेऊन गेलो. तुमची कॉफी ती डांगार पिली, थरथर कापायला लागली.
हा.
डॉक्टर म्हणला तिला शुगर वाढली तिची, तिचं ऑपरेशन करावं लागेल दाजी.
काय सांगतो काय?
हा, ते सगळे इथं भांडायला यायला लागलेले.
हे अरे असं काय करू नको बाबा, काय काय करतो?
अहो स्वतःनी हाताने कुठं ना करून घेतलं ना.
गबस ना, गबस ना, माझ्या कस्टमरला काय काय करतो?
तुम्हाला सांगतो पाहुणं, अहो मला काय वाटलं माहितीये का? मी म्हणलं दाजी नाही इथं जर चहा चांगला आहे दाजीचा, कॉफी एक नंबर आहे, अख्खं पुणे इथं प्यायला येतंय दाजी.
मिटवायचं घ्या तू.
हा हा, मी तेच सांगत होतो.
काय ते मिटवायचं बघ ना. हा हा,
हे बघा, कॉफीचे 300 रुपये.
बरं बरं.
हा, आणि तिथून मी आलोय ना त्याचे 300 रुपये.
अरे हिथलं इथं समोर.
अहो दाजी, कसबा पेठेतून आलोय मी, तुम्हाला वाढवायचं का?
हा हा, बरं बरं, घे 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 घे, काय काहीतरी घे.
हा, आणि म्हातारीला आहे ना आपल्याला काहीतरी खायला न्यावं लागेल का नाही?
बरोबर.
म्हातार थर थर कापती.
एक काम कर, 1000 घेन काहीतरी मिटव ना.
घेऊ ना जरा, टेन्शन घेऊ नका, मी आहे.
मिटव ना. नाही ना. हाय हाय.
हा, प्या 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 प्या.
हा हा हा, कॉफी चांगली आहे, एक नंबर.
<laughs> बरं चला येतो परत.
चाल, हा चाल, घे घे.
काय हे काय म्हणजे डॉक्टर म्हणला तेलकट खाल्ले नाही ना म्हातारी लवकर बरी होईल.
ए अरे हे काय? घे बाबा, आता काय?
हा.
अहो, दाजी, अहो, जाऊ दे ना, मला कशाला कशाला हे करताय? झालं गेलं विसरण राव. 2025 म्हणजे झाले माझ्याकडून चुका. आता 2026 येत आहे, कशाला धिंगाणा करताय राव तुम्ही?
अरे हरामखोरा, तू माफी मागायची, माफी द्यायच्या लायकीच आहे का? अरे तुझ्या
का मारते त्याला? काय झालं त्याला?
अरे काय काय मारता म्हणजे त्याला विचार.
हे काय केलं?
एक मिनिट. अरे बापू, मी दाजीला म्हणलं 2025 मध्ये ना माझ्याकडून ज्या चुका झाल्या असतील ना त्याची मी माफी मागतो. येणारं 2026 आपण मिळून स्वागत करू ना. तरी ऐका ना.
अहो दाजी, अख्ख्या महाराष्ट्राने सांभाळून घेतले त्याला. घ्या ना एवढी एक चूक पात्रात.
अरे काय माफ कर माफ कर काय? तुला माहिती आहे का काय झाले?
ए, काय केलं?
काय केलं म्हणजे? अरे या हरामखोराला म्हणलं माझ्या पोटात दुखतंय, मला दवाखान्यात घेऊन चल. ह्यो मला दवाखान्यात घेऊन झाला. आता 31 डिसेंबरच्या पार्टीला ह्याच्या पैसे नव्हतं म्हणून माझी नसबंदी केली आणि त्या डॉक्टर कोण नसबंदीचे पैसे घेऊन पार्टी करायला गेला हरामखोर.
अरे अक्कल आहे का तुला?
आ, तू इकडे.
अरे अख्खा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतो आणि तुम्ही या शेवाळ आलेल्या इटाने मला मारणार आहे?
मग
हा, लाज नाही वाटत का दाजी? बापू, तुला तरी पटायला पाहिजे. ह्या इटाने मी मार खायचं का ह्या इटाने? अरे हा, अरे काहीतरी धष्टपुष्ट लोखंड, तलवार, भाल्या काहीतरी घेऊन या.
अबे साले.
तर मी मार खाईन, जा.
चल बघू बापू, ये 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 लवकर ये.
लवकर या, जात नाही मी.
हे पाईप घेतो, पाईप घे.
मंडळी, 2026 मध्ये ना असाच मी दाजीला आहे ना चुना लावतो का नाही बघा. या पळा रे.